अंतर्मनाचा वेध घेणारे न्यूज चॅनेल स्टार सिटी वन राज्यातील आणि देशातील राजकीय घडामोडी पाहण्यासाठी आणि इतरही बातम्या पाहण्यासाठी सबस्क्राईब करा स्टार सिटी वन श्री शेटापाचे श्री जयंत पाटील साहेब राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे श्री जयंत पाटील साहेब श्री अजय बाबा श्री बाळ पाटील साहेब गणिसे पाटील साहेब इतर जमलेले पत्रकार मित्रांनो आणि जमलेले सर्व सदस्य कार्यकर्ते आणि पक्षाचे सगळे ज्येष्ठ नेते यांना सर्वांना माझा नमस्कार आज माझं पहिलं भाषण आहे साहेबांसमोर आणि दादा समोर त्याच्यामुळे काहीच चुका मोठा झाले तरच मला समझेंगे आज हमारे प्रदेश वेज अल्लाह रकुसला डिस्टेंस बेरोजगारी महंगाई क्षेत्रीय आत्महत्या भ्रष्टाचार यह संकेत प्रॉब्लम है सरकार ने अपने समोर केवल है यह सरकार ने भारत भारताला कठिन पोजीशन में रख रहता है अडचणीत आणले आपलं जेव्हा आपलं जे सरकार होत त्या युपीए सरकारने जेवढे पण कामं केलेत जेवढे पण विकास केलेत ह्या सरकारांनी तसे काहीच कामं नाही केले हे सरकार फक्त डिजिटल सरकार आहे फक्त स्वप्न दाखव सरकार आहे मला असं वाटतंय की आपल्या सरकारने जे काय कामं केलेत विकास केले ते आपण लोकांसमोर नीट मानलं पाहिजे आपल्या मार्केटिंग आपलं काम लोकांकडे पोचलं पाहिजे आप आपण काम करतो विकास करतो आज पक्षाने माझ्यावरती एवढी मोठी जबाबदारी दिली आहे हे मी माझ मी ते सगळं पूर्ण प्रयत्न करायचा प्रयत्न करेन मावळ लोकसभा मतदारसंघामधली जे पण काय तुम्ही जबाबदारी दिली आहे ती मी बारामती आणि पिंपरी चंस्वर सारखं करायचा सा प्रयत्न करेन <laughs> करताना माझ्या मागे आदरणीय पवार साहेबांचा सा, दादांचा सा, आणि राष्ट्रवादीच्या सगळ्या ज्येष्ठ नेत्यांचा सपोग असेल त्याच्यामुळे तुम्ही काळजी नगा कर आज पूर्व महाराष्ट्राने जेवढं पण प्रेम आमच्या परिवाराला दिलं कुटुंबाला दिलंय पक्षाला दिलंय प्रेम मला पण द्या विश्वास टाका आणि साहेबांसारखं दावांसारखं दाखव करून मी माझं जय हिंद जय महाराष्ट्र